नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण बघतोय फिफ्थ नंबरचा चॅप्टर, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह. या अगोदरची चार चॅप्टर्स जे आहेत ते अपलोड केलेली आहेत. नवीन विद्यार्थ्यांनी अवश्य चेक करावं. पोलीस भरतीपासून M P S C, U P S सीपर्यंत जिथे जिथे आपल्याला प्राचीन भारताचा इतिहास जो आहे विचारण्यात येणार आहे त्यामध्ये हे चॅप्टर आपल्याला नक्की मदत करू शकतात. या चॅप्टरमध्ये जैन धर्म, बौद्ध धर्म, ज्यू, ख्रिश्चन, इस्लाम धर्म, पारशी धर्म जे आहेत ते आपल्याला इथे अभ्यासायचं आहे. वैदिक काळाच्या शेवटी यज्ञविधीमधील बारीक सारीक तपशिलांना नको तेवढे महत्त्व आले. त्या तपशिलांचे ज्ञान फक्त पुरोहित वर्गालाच होते, इतर वर्गांना नव्हते. त्यामुळे वर्णव्यवस्थेचे निर्बंध जे आहेत ते अत्यंत कडक होत गेले. चार वर्णव्यवस्था होत्या, पाठीमागच्या लेसनमध्ये आपण ते बघितलेलं आहे. जन्म कोणत्या वर्णात झाला यावर त्यांचे समाजातील स्थान ठरू लागले. त्यामुळेच उपनिषदांच्या काळापासूनच धर्माचा विचार जो आहे यज्ञविधीपुरताच मर्यादित न ठेवता तो अधिक व्यापक करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचे दिसते. या सगळ्या गोष्टींमध्ये उपनिषदांमधील विचार आत्म्याचे अस्तित्व, आत्म्याचे स्वरूप यावर भर देणारा होता. सर्वसामान्यांना समजायला अवघड होता. त्यामुळे विशिष्ट देवतांच्या उपासनेवर भर देणारे भक्तिपंथ निर्माण झाले, जसे शिवभक्तांचा शैवपंथ आणि विष्णुभक्तांचा वैष्णव पंथ. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात सर्वसाधारण मनुष्याला सहज कळेल असा धर्माचा विचार मांडण्याचा प्रथम प्रयत्न करण्यात आलेला होता. जैन धर्म, या धर्मामध्ये अहिंसा या तत्वाला जास्त महत्त्व दिलेले आहे. भगवान महावीर जे आहेत, वर्धमान महावीर जे आहेत, यांनी यांनी या धर्मामध्ये अहिंसेला जास्त महत्त्व दिलेलं आहे. जैन धर्मामध्ये अहिंसेला जास्त महत्त्व दिलेले आहे. धर्मज्ञान प्रगट होण्यास जैन धर्मात तीर्थंकार असे म्हणतात. जैन धर्माच्या परंपरेत सांगितल्याप्रमाणे एकूण चोवीस तीर्थंकार होऊन गेलेले आहेत. चोवीसावे आहेत वर्धमान महावीर जे आहेत जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकार आहेत, आपल्याला विचारले जाऊ शकतं. तर वर्धमान महावीरांचा जन्म जो आहे बिहार या नावाने ओळखण्यात येणाऱ्या आजच्या प्रदेशामध्ये झालेला होता. प्राचीन काळी त्याला नाव वृज्जी असे होते. वृज्जी नावाचे एक महाजनपद होते. त्याची राजधानी वैशाली. वैशाली नगराचा एक भाग कुंडग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला होता. त्यांच्या पित्याचे नाव जे आहे ते सिद्धार्थ आणि आईचे नाव त्रिशला होते. वर्धमान महावीरांनी ज्ञानप्राप्तीसाठी घराचा त्याग केला. साडेबारा वर्ष तपश्चर्या केली. केवल ज्ञान म्हणजे विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणूनच त्यांना केवली असे म्हणण्यात येते. यासोबतच त्यांनी आपल्या विकारांवर विजय मिळवलेला होता. असा विजय मिळवणारा जीन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले.
त्यामुळे जीन या शब्दांपासून जैन हा शब्द तयार होतो. विकारांवर विजय मिळवणारे महान वीर म्हणूनच वर्धमान यांना महावीर असे म्हणण्यात येते. आपलं जे काही ज्ञान प्राप्त त्यांना झालेलं आहे ते लोकांना समजावून सांगण्यासाठी त्यांनी आपले तीस वर्ष दिलेले आहेत. तीस वर्ष त्यांनी उपदेश केलेला आहे. हा लोकल लँग्वेजमध्ये केलेला आहे, लोकभाषेमध्ये केलेला आहे. ती भाषा होती अर्धमागधी. बुद्धांनी जी भाषा वापरलेली आहे गौतम बुद्धांनी ती होती पाली लँग्वेज आणि वर्धमान महावीरांनी जे वापरलेली होती ती अर्धमागधी ही भाषा वापरलेली होती. लोकांना उपदेश करण्यासाठी त्यांच्या ज्या सभा व्हायच्या त्याला समवसरण असे शब्द होते दिलेले. अर्धमागधी भाषेतून ते संवाद साधायचे. यामध्ये त्यांनी पंचमहाव्रते सांगितलेली आहेत. पंचमहाव्रते तर पहिलं जे पंचमहाव्रतांपैकी जे आहे पहिलं ते आपण बघूयात. अहिंसा. कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्यांची हिंसा होईल असे वागू नये, हा पहिला नियम. दुसरा आहे सत्य, प्रत्येक वचन आणि कृती खरेपणाची असावी. तिसरा अस्तेय. स्तेय म्हणजे चोरी. दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालका गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजे चोरी. चोरी न करणे म्हणजे अस्तेय. अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो, असा साठा न करणे म्हणजे अपरिग्रह. शेवटचा आहे ब्रह्मचर्य. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रतांचे पालन करणे म्हणजे ब्रह्मचर्य होय. त्रिरत्ने पण त्यांनी दिलेली आहेत. त्रिरत्नांपैकी पहिलं जे आहे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान हा दुसरा, तिसरा सम्यक चरित्र. ही तीन तत्वे सम्यक यांचा अर्थ संतुलित असा होतो. सम्यक याचा अर्थ संतुलित होतो. पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने विद्यार्थ्यांना विचारू शकतात. त्यासोबतच सम्यक दर्शन म्हणजे तीर्थंकाराच्या उपदेशातील सत्य जाणून घेणे, त्याच्यावर श्रद्धा ठेवणे. सम्यक ज्ञान म्हणजे तीर्थंकारांच्या उपदेशाचा आणि तत्त्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल अर्थ समजून घेणे. आणि सम्यक चरित्र म्हणजे पंचमहाव्रतांचे काटेकोरपणे पालन करणे, आचरण करणे. उपदेशाचे सार जर आपल्याला बघायचे असेल तर अनेक अनेकांतवाद, महावीरांच्या उपदेशातील अनेकांतवाद म्हटला जाणारा सिद्धांत जो आहे तो होता. सत्याच्या शोधासाठी फार महत्त्वाचा मानला जातो. अनेकांत या शब्दातील अंत या शब्दांचा पैलू असा अर्थ आहे. सत्याचा शोध घेताना विषयाच्या केवळ एखाद्या दुसऱ्या पैलूवर लक्ष देऊन निष्कर्ष काढल्यास सत्याचे पूर्ण ज्ञान होऊ शकत नाही असे त्यांचे मत होते. यामध्ये स्त्रियांना ज्ञान मिळवण्याचे मार्ग वैदिक परंपरेमध्ये हळूहळू बंद झाले होते. मात्र वर्धमान महावीरांनी स्त्रियांना संन्यास घेण्यास अधिकार दिला. त्यासोबतच सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा, मनामध्ये इतरांबद्दल दयाभाव आणि करुणाभाव असू द्या, जगा आणि जगू द्या असा उपदेश भगवान महावीरांनी लोकांना दिला. पुढचा आहे बौद्ध धर्म. बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार जो आहे भारताबाहेर सुद्धा झालेला होता. गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते.
गौतम बुद्ध जे आहेत त्यांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी वनामध्ये झालेला होता. पित्याचे नाव शुद्धोधन आणि आईचे नाव मायादेवी होते. गौतम बुद्धांचे मूळ नाव सिद्धार्थ होते. संपूर्ण ज्ञान जे आहे त्यांना प्राप्त झाल्यानंतर त्यांना बुद्ध असं म्हणण्यात आलेलं होतं. मानवी जीवनात दुःख आहे, दुःखाचं निराकरण आहे, याचं उत्तर शोधण्यासाठी त्यांनी गृहाचा त्याग केला होता. घरातून ते बाहेर पडले होते. वैशाख पौर्णिमेला बिहारमधील गया शहरापासून जवळच असलेल्या उरुवेला या ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली ते ध्यानस्थ बसले होते. त्यावेळी त्यांना बोधी प्राप्त झाली. बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान, बोध होणे, माहिती मिळवणे. तर त्या पिंपळाच्या वृक्षाला बोधी वृक्ष असे म्हणण्यात येते. तसेच उरुवेला उरुवेला स्थानाला बोधगया असं म्हटलेलं आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता उरुवेला. त्यांनी त्यांचे पहिले प्रवचन वाराणसीजवळ सारनाथ येथे दिले. बुद्धांनी आपले पहिले प्रवचन आहे, मार्गदर्शन आहे, ते सारनाथजवळ दिलेले आहे. प्रवचनाचा जो उपदेश त्यांनी केलेला आहे त्यास त्यांनी धम्म असे म्हटलेले आहे. प्रवचनाद्वारे त्यांनी धम्माच्या चक्राला गती दिली, म्हणून या घटनेला धम्मचक्र पवत्तन असे पाली भाषेत म्हटले आहे. संस्कृतमध्ये त्याला धर्मचक्र प्रवर्तन असे म्हटलेले आहे. नंतरच्या काळात त्यांनी धम्माचा उपदेश करण्यासाठी सुमारे पंचेचाळीस वर्षे चारिका केली. चारिका म्हणजे पायी फिरणे. त्यांनी आपला उपदेश जो आहे, आपला उपदेश लोकभाषेत, पाली लोकभाषेत दिला. त्यांनी आपला उपदेश पाली लोकभाषेत दिला. बौद्ध धर्माचा जे काही शिकवण आहे ती जी आहे तीन प्रकारे इथे त्रिशरण असे म्हटलेलं आहे. बौद्ध धर्मामध्ये बुद्ध, धम्म, संघ यांना शरण जाण्याची संकल्पना आहे. या संकल्पनेला त्रिशरण असे म्हटलेलं आहे. त्यांनी सांगितलेल्या धर्माचे, धम्माचे सार पुढे प्रमाणे आहे. आर्यसत्य, चार आर्यसत्य दिलेले आहेत. मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य आहेत, त्यांना आर्यसत्य असे म्हटलेले आहे. दुःख, मानवी जीवनात दुःख आहे, दुःखाचे कारण, दुःख निवारण, प्रतिपद, प्रतिपद म्हणजे मार्ग, या दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे, हा शुद्ध आचरणाचा मार्ग आहे, याला अष्टांगिक मार्ग असं म्हटलेलं आहे. पंचशील, गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितलेले आहे, त्या नियमांनाच पंचशील असे म्हणण्यात येतं. प्राण्यांची हत्या करणार करण्यापासून दूर राहणे, चोरी करण्यापासून दूर राहणे, अनैतिक आचरणापासून दूर राहणे, असत्य बोलण्यापासून दूर राहणे, मादक पदार्थाच्या सेवनापासून दूर राहणे. बौद्ध संघ, आपल्या धम्माचा भिक्खूंचा त्यांनी संघ निर्माण केलेला आहे. त्यांच्या अनुयायांना जे आहे भिक्खू म्हणू लागले. भिक्खू ही चारिका म्हणून लोकांचा धम्माचा उपदेश करत असत. बुद्धांप्रमाणे भिक्खूही चारिका करून लोकां लोकांना धम्माचा उपदेश करत. स्त्रियांचा स्वतंत्र संघ होता, त्यांनाही भिक्खुनी असे म्हणत. बौद्ध धर्मात सर्व वर्णातील जातींमधील लोकांना प्रवेश होता.
अष्टांगिक मार्ग जर आपण बघितले तर अष्टांगिक मार्ग इथे आपल्याला दिसतात. अष्टांगिक मार्ग सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीव, सम्यक व्यायाम हे आपल्याला इथे दिसतात. त्यासोबतच सम्यक स्मृती, सम्यक समाधी, आठ जे आहेत आपल्याला अष्टांगिक मार्ग आपल्याला इथे दिसतात. उपदेशाचे सार: जन्माने कोणी श्रेष्ठ वा कनिष्ठ नाही, इतर आचरणावरून ते श्रेष्ठत्व किंवा कनिष्ठता सिद्ध होते. छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते हे त्यांचे वचन विख्यात आहे. ते स्वातंत्र्य आणि समता या मूल्यांचे जे आहे चिंतन दर्शवते, मूल्यांविषयीचे चिंतन आपल्याला दर्शवते. लोकायत किंवा चार्वाक या नावाने ओळखला जाणारा प्राचीन काळातील विचारप्रवाहही महत्त्वाचा होता. त्याचा भर स्वतंत्र विचारांवर होता. त्यांनी वेदांचे प्रमाण नाकारले. प्राचीन काळात जे आहे भारतीय भूमीत नवीन नवीन धार्मिक विचारांचे स्रोत निर्माण झालेले होते. ज्यू धर्म. ज्यू धर्माचे लोक जे आहेत ते इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकामध्ये केरळमधील कोचीन येथे आले असावेत. ज्यू धर्माला यहुदी धर्म असेही म्हणण्यात येते. देव एकच आहे असे ज्यू धर्मीय मानत. ज्यू धर्मांच्या शिकवणीमध्ये न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान धर्म, चांगले बोलणे, स्वाभिमान या गुणांवरती भर दिलेला होता. त्यांचं प्रार्थनास्थळ जे आहे ते सिनेगॉग असं म्हणण्यात येतं प्रार्थनास्थळाला. ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्माची स्थापना जी आहे ती येशू ख्रिस्तांनी केलेली आहे. येशू ख्रिस्ताच्या बारा शिष्यांपैकी एक असणारे सेंट थॉमस हे इसवी सनाच्या पहिल्या शतकात केरळमध्ये आले होते. त्यांनी त्रिचूर जिल्ह्यातील पलय्यूर येथे इसवी सन बावन्नमध्ये चर्चची स्थापना केलेली होती. देव एकच आहे, तो सर्वांवर प्रेम करतो, प्रेमळ पिता आहे, सर्वशक्तिमान आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आले असे मानले जात असे. बायबल हा त्यांचा पवित्र धर्मग्रंथ आहे. ख्रिश्चन लोकांच्या प्रार्थनास्थळाला चर्च असे म्हणतात. पुढे बघूयात इस्लाम धर्म. इस्लाम धर्म जो आहे, इस्लाम हा एक ईश्वर एक ईश्वरवाद मानणारा धर्म आहे. अल्लाह एकच आहे, मोहम्मद पैगंबर त्यांचे प्रेषित आहेत. ईश्वराचा संदेश पैगंबरामार्फत पवित्र कुराण या धर्मग्रंथामार्फत प्रकट झालेला आहे. इस्लाम शब्दाचा अर्थ शांती असा होतो. अल्लाहला शरण जाणे असाही त्याचा अर्थ होतो. मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याचे मार्गदर्शन पवित्र कुराणमध्ये केलेले आहे. त्यानंतर भारत व अरबस्तान यांच्यातील फार जो आहे प्राचीन काळापासून त्यांचे व्यापारी संबंध होते. अरबस्तानातील व्यापारी केरळच्या किनाऱ्यावरील बंदरांना भेट देत असत. इसवी सनाच्या सातव्या शतकात अरबस्तानात इस्लामचा प्रचार प्रसार झालेला होता. इस्लामच्या प्रार्थनास्थळाला मशीद असे म्हणण्यात येते. पारसी धर्म.
पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक त्यांच्यामध्ये प्राचीन काळापासून संबंध होते. पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथांना नाव अवेस्था असे आहे. ऋग्वेद आणि अवेस्था यांच्यातील भाषेमध्ये साम्य आहे. पारशी लोक इराणच्या पार्स किंवा फार्स नावाच्या प्रांतातून आले आहेत, म्हणून त्यांना पारशी असे नाव देण्यात आलेले आहे. त्या त्या नावाने ओळखतो सुद्धा आपण. ते प्रथम गुजरातमध्ये आले. इसवी सनाच्या आठव्या शतकात आले असावेत असे काहींचे मत आहे. झरतुष्ट हे पारशी धर्माचे धर्मसंस्थापक आहेत. अहुर मज्द या नावाने त्यांच्या देवाचा उल्लेख केला जातो. पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्यांच्या देवळांमध्ये पवित्र अग्नी प्रज्वलित केलेला असतो. त्या देवळांना अग्यारी असे म्हणतात. उत्तम विचार, उत्तम वाणी, उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे जी आहेत ते पारशी विचारसरणीचा गाभा आहेत. हे स्क्रीनवरती आपण अग्यारी जे आहे प्रार्थनास्थळ त्यांचं बघू शकतो पारसी धर्माचं. इथे आपण थांबूयात, भेटूयात आपण नेक्स्ट चॅप्टरसोबत. तोपर्यंत धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की करा. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.